नमस्कार मित्रांनो, Pahalgam येथील निष्पाप लोकांवरती धर्म विचारून हल्ला करणं पाकिस्तानला आता चांगलंच महागात पडणार आहे. आणि फक्त पाकिस्तानलाच नव्हे तर त्या पाकिस्तान ज्यांना आसरा देतं त्या अतिरेक्यांची सुद्धा आता वाट लागणार आहे. कारण या अतिरेक्यांचे जे काही अड्डे आहेत तो पाकव्याप्त काश्मीरच आता भारताचा भूभाग असणार आहे. POK आता भारताच्या ताब्यात येणार आहे. अठ्याहत्तर वर्षांची प्रतीक्षा भारतातील जनतेची आता संपणार आहे. ज्या काश्मीरवरती अख्खा भारत प्रेम करतो त्या काश्मीरचे तुकडे करणाऱ्या पाकिस्तान्यांना आणि तेथील अतिरेक्यांना, धर्मांध कट्टरता राखणाऱ्या तेथील नागरिकांना आता चांगलाच धडा भेटणार आहे. आणि POK पुन्हा एकदा आता भारताचा, अखंड भारताचा भाग होणार आहे. पण नेमकं खरंच असं होईल का, याची शक्यता किती आणि असं का होणार आहे तेच जाणून घ्यायचे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, खरं तर भारत आणि पाकिस्तान एकोणीसशे सत्तेचाळीस पासून वेगळे वेगळे झालेत. लॉर्ड माउंटबॅटन यांनी आपल्यामध्ये काही वाटाघाट्या करून दिल्या. पाकिस्तानला त्यावेळेला बरंच काही मिळालं, त्याचे वेगवेगळे उल्लेख तुम्ही वेगवेगळ्या पुस्तकांमध्ये ऐकलेच असतील. परंतु इतके वर्ष उलटल्यानंतरही पाकिस्तान अजूनही कर्मदरिद्री तसा ना तसाच राहिला. आता तर शेवटी भिकेला लागलाय आणि लोटे घेत इकडे तिकडे बोंबलत फिरतोय. परंतु असं असून देखील याची खाज काही जात नाही. आपल्या देशासोबत कुरापती काढणे, वेगवेगळ्या ठिकाणी अतिरेक्यांना सांभाळणे, इतकंच काय तर ओसामा बिन लादेन सुद्धा कुठे दडून बसलेला होता तर याच पाकिस्तानामध्ये दडून बसलेला होता. म्हणजेच काय, जगभरातल्या आंतरराष्ट्रीय अतिरेक्यांचं हक्काचं ठिकाण म्हणजे पाकिस्तान. खरं तर हे पाकिस्तान नाव जेव्हा या देशाला देण्यात आलं तेव्हा ते अत्यंत पवित्र आणि खूप चांगलं स्थळ म्हणून याला नाव देण्यात आलेलं होतं. परंतु येथील अतिरेक्यांनी या देशाला बदनाम केलं. या देशाच्या सगळ्याच नागरिकांबद्दल आपली तक्रार नाही, परंतु इथे अतिरेकी कारवाया, अतिरेकी आणि धर्मांध कट्टरता याला पोचणाऱ्या लोकांना मात्र सगळ्या देशभरातून विरोध हा असायलाच हवा. कारण सगळ्या देशाची डोकेदुखी ठरणारे अतिरेकी इथे येऊन राहतात, कट्टरता, धर्मांधता पाळतात, लोकांचे धर्म विचारून मारतात आणि लोकांवरती, निष्पाप लोकांवरती हे हल्ले करतात. कुठेतरी बंदूकधारी मिलिटरी सोबत लढण्याची यांची ताकद नाही म्हणून गोर गरीब निष्पाप लोकांवरती हल्ले करायचे, त्यांना धमकवायचं आणि तिथेच आपलं बस्तान बसवायचं. या सगळ्या गोष्टी इथे होतात. आणि याचं सगळ्यात मुख्य ठिकाण सध्याचं तरी बनलेलं आहे ते म्हणजे POK.
पाकिस्तान ऑक्युपाईड काश्मीर. खरं तर भारत आणि पाकिस्तान जेव्हा लॉर्ड माउंट बॅटन वेगळे करत होते त्यावेळेला या जागेबद्दलचा वाद तसाच राहिला आणि नंतरच्या काळामध्ये पाकिस्ताननी इथे हल्ला केला. त्यावेळचा राजा हरिसिंग यांनी भारताची मदत मागितली, परंतु तोपर्यंत उशीर झालेला होता. पाकिस्ताननी बराच अंशी भूभाग आपल्या ताब्यामध्ये घेतलेला होता आणि उरलेला भाग हा भारताच्या ताब्यात आला. आता कागदोपत्री जर बोलायचं झालं तर पूर्ण जम्मू आणि काश्मीरवरती एकट्या भारताचा हक्क आहे, कारण तसं मूळ कागदपत्र ही भारताच्या ताब्यात आहे. राजा हरिसिंगनी सुद्धा हे सगळं भारताच्या ताब्यात दिलेलं होतं, परंतु वेगवेगळे अतिरेकी पाठवून, वेगवेगळ्या कट्टर संघटना तिथे पाळून, वेगवेगळे दहशतवादी पाळून आणि आपल्या संरक्षण दलाच्या माध्यमातून पाकिस्ताननी काही भाग हा स्वतःच्या ताब्यात ठेवला. त्यानंतर हे प्रकरण युनायटेड नेशन्सकडे गेलं आणि तिथे त्याला स्थगिती मिळाली आणि म्हणून काही भाग हा आजही पाकिस्तानच्या ताब्यात तर काही भाग हा भारताच्या ताब्यात राहिला. आता या पीओकेचे हाल सध्या काय आहेत तर पीओके हा जगभरामध्ये बदनाम आहे अतिरेक्यांना लपवून ठेवण्याच्या ठिकाणांसाठी. पीओके हा बदनाम आहे कारण इथे कोणीही जरी हा काश्मीरचा भाग असला, म्हणजे भारतातील काश्मीर आणि पाकिस्तानातील काश्मीर या दोन गोष्टींबद्दल जर आपण विचार केला तर भारतातील काश्मीरला जसं जगभरामध्ये स्वर्ग म्हटलं जातं तसं पाकव्याप्त काश्मीर हा जगभरातील नरक समान आहे, कारण इथे सामान्य नागरिक राहू शकत नाही. अतिरेक्यांची दमदाटी, दहशतवाद या सगळ्या गोष्टींना इथले नागरिक वैतागलेले आहेत. त्या उलट भारतातील काश्मीरमध्ये वेगवेगळे लोक फिरायला येतात, या काश्मीरचा आनंद लुटायला येतात. एवढे तिथे वेगवेगळे प्रवासी टुरिस्ट लोक येतात की त्यामुळे काश्मीरची रोजीरोटी चालत असते. त्या उलट पीओकेला भीक मागून जगण्याशिवाय पर्याय उरलेला नाहीये. आता पीओके भीक कोणाला मागतोय तर पाकिस्तानला, ज्या देशाचं स्वतःच पूर्ण वाटोळं झालेलं आहे त्या देशाच्या भरोशावरती येथील नागरिक काहीतरी कमवू शकतील आणि काहीतरी मिळवू शकतील. त्यामुळे तेथील नागरिकांमध्ये सुद्धा आता तिथे असंतोष वाढत चाललाय. एका बाजूला आपल्या शेजारचे लोक किती आनंदाने जगतायत, काही प्रमाणामध्ये दहशतवादी हल्ल्यांचा सावट, परंतु तेही अत्यंत नगण्य झाले. हे जर सोडलं तर काश्मीरी जनता ही अत्यंत आनंदाने भारतामध्ये नांदते, परंतु त्या उलट पाक ऑक्युपाईड काश्मीरमध्ये असं काहीही दिसत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्यानंतर भारत आता चांगलाच अग्रेसिव्ह झालाय. भारताने आता या सगळ्या भागांमध्ये हल्ले करायला सुरुवात केली आहे. त्यामुळे होणारे वेगवेगळे हल्ले, युद्ध यामुळे सुद्धा आता यांना पळताभुई थोडी होणार आहे. त्यामुळे आपल्या संरक्षण दलांनी जर आता ठरवलं तर पीओके अगदी अलगद आपल्या ताब्यात येऊ शकतो.
त्यामुळे तेथील लोकांची असंतोषता, तेथे भिकेला लागलेले सगळं वाटोळं झालेली आर्थिक व्यवस्था आणि संरक्षण दलांची आत्ताची आपली ताकद, या सगळ्या गोष्टी जर आपण बघितल्या तर POK भारतात येऊ शकतो. आता POKला भारतात घेण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर ती म्हणजे सरकारची मानसिकता. याआधीही आपल्याकडे अतिरेकी हल्ले व्हायचे, परंतु त्यावेळेला कडी निंदा एवढा एक शब्द वापरून या सगळ्यांवरती पाणी फिरलं जायचं. आम्ही पाकिस्तानला हे करू, आम्ही पाकिस्तानला ते करू, अशा वल्गना केल्या जायच्या. परंतु आता या नव्या भारतामध्ये घरात घुसून मारण्याचा नवीन ट्रेंड आलेला आहे आणि त्यामुळे या POK मध्ये घुसून मारता मारता POK जर आपल्या ताब्यात ठेवला तर भाजप आणि केंद्र सरकार यांचं भलं तर होणारच आहे. त्यामुळे भाजपच्या डोक्यामध्ये सुद्धा हे आहेच. एकूणच काय, सरकारची मानसिकता, संरक्षण दलाची मानसिकता आणि तेथील लोकांची असंतोषता, या सगळ्या गोष्टींमुळे येणाऱ्या काळामध्ये POK हा भारतात आल्यास आश्चर्य वाटण्याचं काही कारण नाही. त्यासोबतच इतर सगळे देश सध्या तरी भारताच्या पाठीशी ठामपणे उभे दिसत आहेत. भारताच्या बाजूनी जर आज कुणी नसेल तर ते फक्त कुरापती काढणारे देश, त्याच्यामध्ये एक चीन आहे आणि काही मुस्लिम राष्ट्र आहे. परंतु या सगळ्यांची ताकद बघता भारतासमोर ते किती टिकतील हा मोठा प्रश्नच आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.